बंजारा समाजाचे महाराष्ट्र राज्यातील काशी म्हणून ओळख असलेले वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथील महंत सुनील महाराज यांनी उस्मानाबाद लोकसभा मतदार सर्व मतदारांना आवाहन करत महाविकास आघाडीचे उमेदवार ओम राजे निंबाळकर यांनाच मतदान करा असे आवाहन केले आहे पोहरादेवी धर्मपीठातून बंजारा समाजाचे धर्मगुरू तथा महंत सुनील महाराज यांनी धाराशिव जिल्ह्यातील सर्वांना आवाहन करताना दिसून येत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गडाचे तथा महाविकास आघाडीचे उमेदवार ओम राजे यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा मशाल चिन्हाला मतदान करा असे उद्गार त्यांनी यावेळी काढले आहेत जय शिवालाल जय बामळलाल जय रामराव बापू म धर्मपीठ पौरादेवी गडेप्रती महंत सुनील महाराज से मार गोर बंजारा भाई आवाहन करू चु धाराशिव लोकसभा मतदार संघे महती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा महाविकास आघाडी उमेदवारच ओम प्रकाश राजे निंबाळकर मशाल बटन दाबन ओन प्रचंड बहुमती निवडण दो पोरादेवी धर्मपीठे आशीर्वादच मारो आशीर्वादच समस्त गोरभाई सुद्धा आशीर्वाद दो आणि मशाले प्रचंड बहुमत इति निवडणुकीला असो आव्हान म धर्मपीठे प्रति करू છું મારો આશીર્વાદ સ તમાર सुद्धा આશીર્વાદ રહેજો જય શિવાલાલ જય બામળલાલ જય રામરાવ મહારાજ પ્રતિનિધી સચીન વિદરી ઉમરગા जिल्हा ધારાશિવ એનટીવી ન્યૂઝ मराठी